तर बाळांनो, आज काय आहे? काय आहे आज? आज आहे जागतिक आदिवासी दिवस. जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा जय आदिवासी, जय आदिवासी, जय जोहार, जय जोहार. तर बाळांनो, जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हा सगळ्या चिमुकल्यांना तसंच तुमच्या मम्मी पप्पांना आणि सर्व आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाळांनो, जसं तुम्ही आज जय जयकार केला जागतिक आदिवासी दिनाचा, आज जागतिक आदिवासी दिवस आहे. या पृथ्वीवर अगदी छोट्याशा देशापासून तर फार मोठ्या चीनसारख्या महाखंडप्राय देशापर्यंत जिथं जिथं आदिवासी लोकवस्ती आहे त्या सर्व आदिवासी आदिवासी बांधवांच्या आज आनंदाचा, उत्साहाचा आणि उल्हासाचा दिवस आहे. तर बाळांनो, तुम्ही आदिवासी म्हणून जन्माला आलात हे खरोखर तुमचं भाग्य आहे. खरं सांगत आहे मी, कारण बाळांनो, आदिवासी म्हणून जन्माला येणं याला फार मोठं भाग्य लागतं. जल, जंगल, जमीन त्यांचं रक्षण करता निसर्ग देवतेचा अखंड उपासक म्हणजे आदिवासी बांधव अगदी प्रामाणिकपणाने, कष्टाने, मेहनत मेहनतीने स्वतःच आयुष्य जीव जगणारा म्हणजे आदिवासी बांधव. पण आदिवासींचं जीवन जगाच्या दृष्टीने खडतर आहे, खूप कष्टाचं आहे, पण मी तर म्हणेल हे मोठं भाग्याचं लक्षण आहे. पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोण जन्माला येतं माहिती आहे? जे महान आत्मे असतात ना, जे महान मानव असतात, तेच प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्माला येत असतात. जंगलाचा राजा माहिती तुम्हाला कोण? जंगलाचा राजा कोण? सिंह, लायन. सिंह कुठे जन्माला येतो? बंगल्यामध्ये? बंगल्यामध्ये जन्माला येतो सिंह? कुठे जन्माला येतो? तर सिंह जन्माला येतो जंगलामध्ये बाळांनो, वा सिंहिणीच्या पोटी. तसं ज्या सिंहासारखी ज्या पृथ्वी तलावर जी मानवजात आहे ती म्हणजे आदिवासी. तुमचा जन्म सुद्धा याच जंगलात झालेला आहे. तर बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आदिवासी हा अनादी अनंत कालापासून हा राजा होता. त्या अखल अखंड अशा जंगलाचा, या निसर्गाचा अगदी निर्भयपणे फिरणारा, निसर्गाची पूजा करणारा आदिवासी. आदिवासी या शब्दामध्येच त्याचा गौरव लपलेला आहे. आदिवासी, आदी म्हणजे अगदी अनादी अनंत कालापासून सगळ्यात आधी जो वसलेला आहे या पृथ्वीवर तो म्हणजे आदिवासी. नंतर वाहन या जातीपाती सर्व झालं, पण सगळं जर मानवी उत्क्रांतीचा इतिहास बघितला तर माणसाचा जन्म हा कुठं झालेला? जंगलातच झालेला आहे. तर अशा आदिवासी समाजामध्ये तुमचा जन्म झालेला आहे. तर कधी आदिवासी म्हणून कोणी आपल्याला हिणवत असेल किंवा तुम्हाला कमी लेखत असेल तर त्याच्याने घाबरून जाऊ नका. उलट स्वतःला सिद्ध करा, नाही मी आदिवासी आहे याचा मला अभिमान आहे. कारण बाळांनो, आदिवासीमध्ये जीवन जगण्याची जी दुर्दम्य इच्छाशक्ती आहे ती इच्छाशक्ती या निसर्गाकडून त्याला मिळालेली असते. एक गोष्ट इथून आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने माझी एकच गोष्ट लक्षात ठेवा, ही प्रतिकूल परिस्थिती, हे खडतर आयुष्य, या चंद्रमुळी झोपड्या याचं भांडवल बनवावं, याचं भांडवल बनवून एवढे मोठे व्हा, एवढं मोठे व्हा की जगाने तुमची दखल घ्यायला पाहिजे. आणि ते मोठं कसं होता येईल तर या शिक्षणाने होता येईल. आपण सुविचार नेहमीच वाचत असतो, शिक्षण हे परिवर्तनाचे साधन आहे. एवढं शिका, एवढं शिका आणि स्वतःमध्ये एवढं परिवर्तन करा की जगाने म्हटलं पाहिजे की सगळ्यात उन्नत, सगळ्यात प्रगत जर कुठला जात असेल, मनुष्य समूह असेल, तो म्हणजे आदिवासी आहे. हे स्वतःच्या कर्तृत्वाने सिद्ध करा बाळांनो. आणि या डोंगरदऱ्यांमध्ये जे आजही खितपत पडलेले, अगदी कष्टाचं जीवन जग जगणारे प्रामाणिक आदिवासी बांधव आहेत, त्यांना पुढे आणण्यासाठी तुम्ही बाळांनो एक आदर्श उदाहरण व्हा, आदर्श व्हा. एवढं शिका, एवढं शिका, जे मी नेहमी म्हणत असतो, तुमच्यामध्ये मी सीओ बघतो, जिल्हाधिकारी बघतो, तुमच्यामध्ये चांगला सायंटिस्ट पाहतोय, लोक मला वेड्यात काढताय, पण बाळांनो हे तुम्ही सिद्ध करायचंय शिक्षणाने, आणि तुम्ही नक्कीच सीओ, चांगले अधिकारी, चांगले डॉक्टर, इंजिनियर नव्हे, चांगले आदर्श सुसंस्कृत असे नागरिक होऊ शकतात. हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी बाळांनो या सर्व गोष्टींना अर्थ येईल, माझ्या बोलण्याला, शब्दाला अर्थ येईल. तर आशा करतो या जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझं हे पाच मिनिटाचं जे भाषण आहे, या माझं जे काही भावना आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. त्याच्यात एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, बाकी तुम्हाला नाही समजणार, की मला आदिवासी म्हणून खूप मोठं व्हायचंय आणि माझ्या आदिवासी समाजाला बाहेर काढायचंय, त्यांचा लीडर व्हायचंय, त्यांचा आदर्श व्हायचंय. आणि ज्या दिवशी होईल त्याच दिवशी खऱ्या अर्थाने आदिवासी दिवस साजरा केल्यासारखं होईल. तुर्तास मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी.
Thank you.